आता आपल्यासोबत गणेश मोफत वाचनालयाचे अध्यक्ष विक्रम दाभाडे सर आहेत. त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊया की हे जे वास्तू जी दिसते त्याचा नक्की इतिहास काय आहे किंवा त्याचा नक्की नागरिकांना कशा प्रकारे फायदा होतोय. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आता गणेश मोफत वाचनालय म्हणलं तर तळेगावकरांना सर्वांना परिचित आहे, परंतु जे लोकांना माहीत नाही त्याच्याबद्दल आपण थोडंसं सांग सांगावं.
अ, गणेश मोफत वाचनालयाची स्थापना एकोणीसशे एकोणीस साली पुण्यामध्ये झाली होती.
बरं.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ देशपांडे यांनी ती संस्था स्थापन केली होती आणि एकोणीसशे साठ साली ही संस्था तळेगावमध्ये आली. सुरुवातीला ही संस्था दत्त मंदिरामध्ये एका छोट्या लाकडी पेटीमध्ये सगळी पुस्तकं आणून हे वाचनालय चालू झालं. त्याच्यानंतर हळूहळू या वाचनालयाचा विस्तार वाढत जाऊन वीस पंचवीस वर्ष इथे एका मातीच्या भिंतीमध्ये खोलीमध्ये हे वाचनालय होतं आणि साधारण एक वीस बावीस वर्षापूर्वी या वाचनालयाची आपण एवढी मोठी वास्तू आपण बांधलेली आहे. जवळजवळ ह्या वाचनालयामध्ये त्रेचाळीस हजार पुस्तकं आत्ता उपलब्ध आहेत वाचकांसाठी. तसेच वाचनालयाचे जवळजवळ साडेसहाशेपर्यंत आत्ता सभासद झालेले आहेत. तसेच या वाचनालयाचे माजी तीन अध्यक्ष म्हणजे गोनी दांडेकर असतील, शांभू मुजुमदार असतील, दत्तोवान पोद्दार असतील, हे सर्व तिन्ही वाचनालयाचे माजी माजी अध्यक्ष आपल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पण त्यांनी भूषवलेलं आहे. अनेक लेखक या वाचनालयाला भेट देऊन गेलेले आहेत. आणि तसेच या वाचनालयामध्ये दहा वर्षापूर्वी आम्ही वरती वरच्या मजल्यावरती अभ्यासिका चालू केली. एम पी एस सी आणि यू पी एस सीचा अभ्यास जी मुलं करतात किंवा ग्रामीण भागातले विद्यार्थी जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी ती अभ्यासिका आपण चालू केलेली आहे. त्या विद्यार्थ्यांकडनं आपण नाममात्र साडेसातशे रुपये शुल्क घेऊन वर्षभर त्यांना ही अभ्यासिका अभ्यासासाठी उपलब्ध करून देतो. त्यामध्ये लागणाऱ्या सर्व सुविधा असतील, त्यांना पाणी, लाईट वगैरे किंवा वायफाय वगैरे असेल, त्या सगळ्या व्यवस्थित व्यवस्था इथं असतात. दुसरी गोष्ट, त्या परीक्षेसाठी लागणाऱ्या त्यांनी जी पुस्तकं असतात खूप महागाची असतात, ती सगळी पुस्तकं आपण वाचनालयामध्ये मागवतो आणि ती त्यांना विनामूल्य आपण वापरायला देत असतो. अशा प्रकारे दहा वर्षात या वाचनालयातने जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी महाराष्ट्राच्या शासनामध्ये किंवा रा केंद्र शासनामध्ये सिलेक्ट झालेले आहेत आणि एक चांगला आलेख या विद्यार्थ्यांचा चालू आहे. दहा वर्षापूर्वी चालू झालेली वा अभ्यासिका अजून चांगल्या पद्धतीनं पुढे जायला असा आम्हाला विश्वास वाटतो. त्या दृष्टीने आम्ही भविष्यामध्ये अजून एक तिसरा मजल्यासुद्धा बांधण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि तसंच ही संस्था अगदी नाममात्र शुल्कावर चालू असते. सभासदांना पुस्तक वाचायसाठी सुद्धा फक्त आम्ही फक्त पाचशे रुपये महिना घेतो आणि त्याच्यामध्ये वर्षभर त्यांना लागणारी पुस्तकं सर्व त्यामध्ये देत असतो. अनेक लोकांच्या मदतीवरनं हा वटवृक्ष मोठा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या सर्वांना असं आव्हान आहे की आपण या संस्थेचे सभासद व्हावं आणि या संस्थेच्या प्रगतीमध्ये आपला बा हातभार लावा अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.